कशा सर्व मजेत ना? आम्ही चाललेलो आता आष्टीला. आष्टीवरून नंतर जेजुरी, नंतर मग गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहे. आष्टीला आहे आमची वहिनी, वहिनीच्या आईचं गाव, माहेर. तर तिकडे जाणार आहे, तिकडे राहणार आज. आणि मग शनिवारी सकाळी उठून इकडे जाणार ज्योतिबाला, आपला खंडोबाला, जेजुरीला जाणार आणि नंतर मग तिथून पुढे गणपतीचं दर्शन वगैरे करणार, एक दोन जे जवळपास असतील ते. आणि मग तिथून मग घरी येणार, म्हणजे रविवारी. आज सुट्टी आहे, शनिवारी मुलांची ओपन हाऊस आहे, मग त्याच्यामुळे काही स्कूलचं टेन्शन नाही आणि ह्यांनी पण सुट्टी घेतलेली आहे. आता आपण जायचे, 9:30 वाजले, लवकर निघायचं होतं पण उशीर झाला आहे.
मी पण येईल, तू व्हिडिओ काढायला जाशील ना तिकडं? हे बघ. आणि हे किचन आहे. तिकडं ते चपाती बनवत आहेत. आता आम्ही आलेलो फुल मटनला हॉटेल.
आता नाही सोड.
इथे उसाचा ज्यूस पिण्यासाठी थांबलेलो. म्हणजे आता आम्ही जवळपासच आलो आहे काकींच्या तिकडे, म्हणजे गावाजवळच आलो आहे. तर इथे उसाचा ज्यूस प्यायलो आहे आणि त्यानंतर मग आम्ही इथून निघालो. आणि मस्त असं वातावरण इकडं गावचं, फ्रेश हवा, एकदम मस्त असे रस्ते, कुठेच म्हणजे पूर्ण प्लेन रस्ते, म्हणजे गाव असून सुद्धा म्हणजे असं वाटत नाही की गावचे रस्ते आहेत म्हणून, तर एकदम भारी रस्ते. आणि इकडे बघा पवन हे डोंगरावरती मस्त असा नजारा दिसत आहे. आणि आता काकींचं घर आलेलं आहे. हे काकींचं घर आहे. दारामध्ये वांगी आहेत, पारिजातकाचं हे आहे, झाड आहे. परत लाल जर डबल जास्वंदी असते त्याचे ते झाड आहे, एकदम भारी असं आहे. आणि काकींनी इथं चपाती, भाकरी आणि मटण, मुलांसाठी चपाती केलेली, मटण केलेलं, भात, असं पूर्ण मेनू होता रात्रीचा. आणि इथं शेतातून कोथिंबीर आणलेली काकींनी, तर मस्त अशी फुलं आलेली. तर मी बोलली, मला चटणी बनवून न्यायची आहे. तर मग लसूण आणि कोथिंबीर वगैरे साफ केली, खोबरं काकींनी भाजून दिलं आणि मी चटणी वाटून घेतली आणि घेऊन पण आली इकडे. मस्त चटणी. आणि तिकडचं खोबरं एकदम असे तेलकट, म्हणजे एकदम फ्रेश असं खोबरं बघू शकते किती तेल सुटलेलं आहे चटणीला. आणि मस्त अशी चटणी वाटून आणली तिकडनंच काकींच्या इथून. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी ताई आणि काकी इकडे चपात्या करत होत्या.
मटकीची भाजी, भरलेलं वांगं, भरपूर काय काय असं दिलेलं काकीनी. सकाळी लवकरच उठून म्हणजे मी आरामशीर उठली, म्हणजे असं वाटलं पण नाही की म्हणजे असं कुठं पाहुणे आले आले म्हणून, असं म्हणजे माझ्याच घरी असं वाटत होतं. आणि इथे सकाळचा नाश्ता काकीनी दिवाळी वगैरे दिलेली, चपाती वगैरे खाल्ली. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो बाजारामध्ये. म्हणजे आम्ही काकींच्या इथे काकीनी साडी घेतली, साडी घेतली. त्यानंतर मला पण, मी पण मला दोन घेतल्या, काकीने एक घेतली मला. नंतर पैंजण घेतले. आणि मग हा काकींच्या इकडचा बाजार म्हणजे रस्ता, म्हणजे आपलं बोलतो ना दुकान वगैरे, ते आजूबाजूची दुकानं इकडे भरपूर अशी काकींची ना म्हणजे नातेवाईक आहे, त्यांची दुकानं वगैरे अशी आहेत, ते काकी सांगत होत्या मला. आणि नंतर मग ते झाल्यानंतर परत घरी आलो. आणि इथे ताई आहे ती वांगीला मस्त एवढी मोठी मोठी अशी वांगी आलेली भारी अशी, तर ते काढत होती. आणि
निघालोय. काकी आम्हाला आता गहू घेऊन द्यायला तिकडे कडा आहे ना, कड्याच्या तिथं थांबणार आहे आणि तिथून गहू वगैरे घ्यायचे आणि मग जायचे. काकी आलेत रस्ता दाखवायला आणि काका पाठवून ॲक्टिवावरून येते ते.
इथे मुगाची डाळ आणि काही कडधान्य इथे चांगलं मिळतं काकी बोलल्या, तर मग इथं आलेलो. आणि मुगाची डाळ इथे 120 रुपये किलो, म्हणजे गावचे मूग असतात ते फक्त इथे त्यांनी गिरणी स्टार्टिंगला बघितलं असेल तुम्ही, इथे कोपऱ्यामध्ये होत्या गिरणी, तर तिथून ते इथेच हे करतात. आणि इथे काका पुढे चाललेत, हे बघा लेफ्ट साईडला इकडे गिरणी आहेत, म्हणजे मूग डाळ हे करायचे आहे, तिथूनच ते मूग डाळ आहे ते साली वगैरे काढतात. तिथे 120 रुपये किलो मूग डाळ होती गावची आणि बारीक डाळ होती, त्यामुळं मी 2 किलो घेतली, अजून 5 किलो घेतली. आणि हुलगे बोलतात कुळीत, हुलग्याची पिठी करायला ते पण इथं 80 रुपये किलो होते. छोले होते, छोले पण 80 रुपये किलो होते, बारीक छोले. आपले इकडे कसे मोठे छोले भेटतात, हे गावरान छोले. तर हे एवढं आणलं आणि हे एवढ्याचं सर्वचं बिल झालं माझं किती फक्त माहिती आहे का, 1000 रुपये झाले. आणि हे 100 रुपये पाठीमागून छोले घेतलेले मी, म्हणजे जास्त होते.
ही आहे ऊसाची गाडी.
आणि हे एवढं सर्व घेतलं. आणि इकडे ऊसाचा ट्रक बघा केवढं ऊस भरून चाललेलं आहे इकडे.
दोन दोन ऊसाचे
आणि इकडे ऊसच ऊस, ऊसच ऊस, म्हणजे शेती सर्वांनी इथे शेतामध्ये काही महिला काम.
ऊसाचे हे भरलंय.
ज्वेलरकडे जायचं होतं. इकडची चांदी वहिनी बोलले चांगली असते, तर मग इकडं मी मला पैंजण घेतलं माझ्यासाठी. आणि नंतर मग इकडे मुगाची डाळ पण म्हणजे मिलमधून घेतलेली आहे, गावची मुगाची डाळ हे केलेली. तर इथं म्हणजे रिटेल भावामध्ये सर्व घेतलं, एकदम स्वस्त असं भेटलं मला सर्व. तर मी तुम्हाला नंतर दाखवते काय काय घेतलं ते. आणि तिथून निघाल्यानंतर काकी काका आलेले सोडायला इथं कड्यापर्यंत. गहू आणि ज्वारी पण घेतलेली आहे, तर ते घेतलं सर्व भरलं. आणि आता आम्ही निघालोय. आता वाजलेत 12.
मोरगाव.
सिद्धटेक आणि मोरगावचं गणपती आम्ही करणार आहे इथून आता. आणि काकीनी सकाळी उठून चपाती, मटकीची भाजी म्हणजे मिसळ, मेथीची भाजी, मुगाची डाळ घालून केलेली, मिरचीचा खरडा आणि दिवाळी वगैरे सर्व असं म्हणजे काकीनी बांधून दिले, चपात्या पण दिले बांधून. आणि मिरचीचा खरडा आवडतो म्हणून तर मिरचीचा खरडा पण तव्यात असा ठेचून दिलाय ह्यांनी वरवंट्यानी मस्त असं.
मी अजून 15 मिनटं आहेत मोरगावला जायला. तर इथून आता आम्ही दर्शन घेणार मोरगावचं गणपती बाप्पाचं आणि नंतर मग पुढे काकीने ते चपाती वगैरे दिले, ते जेवायचं आणि मग त्याच्यानंतर पुढे सिद्धटेकचा गणपती करायचा आहे. आणि ईशान इकडे झोपलाय मांडीवरती, शाल वगैरे स्वेटर वगैरे घेऊन.
सावलीत लावू ना गाडी.
आम्ही आलेलो आहे गणपती बाप्पाच्या इथे मंदिराच्या इथे. चाललोय मोरगावला. सिद्धटेकचा गणपती केला. तिथं फोटो काढायला अलाउड नव्हतं, तर एखाद दुसरा मी फोटो काढला आणि सेल्फी वगैरे पण घेण्यात येत नव्हतं, कारण लवकर निघायचं होतं म्हणून तर. आणि तिथं प्रसाद होता, तर आम्ही तिथं जेवलो, मस्तपैकी प्रसाद घेतला आणि आत्ता निघालोय आम्ही. 18 मिनटं अजून आम्हाला दाखवत आहेत मोरगावला. तर आम्ही इथं मोरगावला पोचणार, त्याच्यानंतर मग जेजुरीला जाणार. जेजुरीला वरती दर्शन आम्हाला तळी भंडारा आणि अभिषेक वगैरे करायचं आहे, तर तिथे ते आम्ही बघू, करू. म्हणजे आज जर जमलं तर, आज शनिवार आहे, आज जर जमलं तर करू, नाही तर मग उद्या रविवारीसाठी ठेवू. तिथेच कुठेतरी राहू, हॉटेल वगैरे बघू आणि मग त्याच्यानंतर पुढचं कंटिन्यू करते. तिने दिलेली करंजी ईशान खात आहे, कारण जेवलाय तरी पण थोडंसंच जेवलं, त्याला जेवण नाही आवडलं, मग इथे करंजी खातोय.
आजीची मेमरी.
आम्ही आलेलो आहे मंदिरात.
अंजीर आहे या, गोड अंजीर आहे.
हॉटेलमध्ये देईल ना लावून तुला.
अंजीर खातोय आम्ही. मस्त फ्रेश अंजीर आहेत, एकदम मस्त असे रसरशीत. आणि हे बघा कलर आतमधून मस्त आहे. आता इथून आम्हाला आहे जेजुरी आहे 22 मिनिटावरती, म्हणजे 18 किलोमीटर आहे, 22 मिनटं लागतात आहे. आता जेजुरीला जाणार. जेजुरीच्या अगोदर पायथ्याशी बल्लाळेश्वर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे दर्शन घ्यायचं आहे, मग जेजुरीला हे करायचं आहे, आपल्याला अभिषेक वगैरे करायचं आहे. चला आता आपण जेजुरीला भेटूया. आम्ही चाललोय जेजुरी गडावरती, साडी वगैरे घातले आणि आता चढणं चालू करणार आहे ते ईशान, गौरव. अरे बघा काय मस्त आहेत.
नको, राहू दे. आता इथे चढण चालू करतोय आम्ही. करतो.
आलो आलो थांब.
इकडे बघ रे.
म्हणा मल्हारी.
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 जगथानाथम.
जगतानाथम.
त्रिपुरारी.
त्रिपुरारी.
मणिविघ्नम.
मणिविघ्नम.
म्हाळसाकांतम.
म्हाळसाकांतम.
वंदेहम.
वंदेहम.
कुलदैवतम.
तडी भंडारा केला, अभिषेक केला आणि आता आम्ही खाली उतरलो आहे. आम्हाला जवळपास 1 तास लागलेला आहे. तिथे गर्दी भरपूर होती आणि उद्या रविवार असल्यामुळे उद्या अजून गर्दी असणार आहे. आता आम्ही थेट जाणार पनवेलला. उद्या परत कुणीकडे तरी जायचं आहे. उद्या संडे आहे, तर उद्या परत कुणीकडे तरी जायचं आहे. मग आता पनवेलला जायचं आहे, मग पनवेलवरून दुसरं कुणीकडं ते तुम्हाला समजेल पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ही मेथीची खरडा चपाती, मेथी, कारला, इकडं खरडा.
आता आम्ही आहे बाणेरला आणि अजून आम्हाला दाखवते 2 तास दाखवते, म्हणजे 1 तास, 1 तास 36 मिनटं, म्हणजे 1.5 तासच्या आसपास दाखवते पनवेलला. तर आता आम्ही नॉनस्टॉप पनवेलला जाणार. चपाती आणि भाजी काकीने जी दिलेली ती खाल्ली. ईशानला नको आहे, मग ईशानला पुढे काहीतरी देऊ खायला. आणि ईशान आता झोपलाय, शाल वगैरे पांघरून घेतले नाही. दाखवते तुम्हाला. हे बघा, शाल वगैरे घेतले आणि खाली स्वेटर पण घेतलाय आणि इकडे केले, झोपलाय. आणि बाहेरच एवढी थंडी आहे आणि आतमध्ये AC लावलेली आहे, त्याच्यामुळं मी पण त्याच्याबरोबर शाल घेतलेली आहे. आणि आताशे वाजलेले आहेत 9:30 वाजलेत, म्हणजे 9:20 झालेले आहेत. 10:30पर्यंत पोचू, 10:30 10:45पर्यंत. मॅकडॉनल्ड्स आलं आणि मॅकडॉनल्ड्समधून फ्रेंच फ्राईज, बर्गर वगैरे घेतले. आणि आता फ्रेंच फ्राईज काहीतरी बोलतात त्याला, ते व्हेजच आहे, बटाट्याचे काप बोलतो आपण मराठीमध्ये.
व्हेज. Burger veg.
Burger व्हेजच आहेत, हो व्हेजच बर्गर आहेत, कारण आम्ही तळी भंडारा केलाय ना त्याच्यामुळं, आणि शनिवार पण आहे त्याच्यामुळं का आम्ही हे खात नाही. हे दाखवते, हे बघा बर्गर घेतलेलं आहे. आता देते खायला. इकडे ईशानचं चाललंय पिणं. ते पनीर बर्गर मागवलंय, स्पायसी पनीर बर्गर. आलेलो आहे आता ओरियन मॉल, म्हणजे जवळपास आम्हाला आता अजून आम्ही आता पोचू 10 मिनिटामध्ये अगदी. आणि वाजलेले आहेत 11, कारण मॅकडॉनल्ड्समध्ये थांबलेलो तिथे अर्धा तास गेला आणि गाडीमध्ये ह्यांनी खात खात म्हणजे त्याच्यामध्ये टाईम गेला. 11 वाजलेत बरोबर, 11 वाजेपर्यंत आम्ही पोचू. आणि गौरव झोपलेला डाराडूर, मला पण आता जाम झोप येत आहे. आणि इकडे ईशान बघा, ईशानला पण झोप आली, त्याला बोलली थांब 10 मिनटं, घरी जायचं आणि मग तेव्हाच झोप, नाही तर मग ह्याला उचलून परत वरती घेऊन जायला लागेल. चला आता जर ही जेजुरीची जर छोटीशी ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, रेसिपी नाही व्लॉगमध्ये. उद्या पण परत कोणीकडे तरी जायचं आहे, उद्या आहे संडे, तर मग उद्या कोणत्या ह्याच्यामध्ये जायचं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. चला बाय बाय, टेक केअर.